शुभविवाह या मालिकेच्या सतरा ऑगस्टच्या भागामध्ये मंगळागौरीची सगळी तयारी चालू असते आणि आता इकडे छानपैकी तयार होऊन भूमी आलेली असते. भूमी ज्या वेळेला आलेली असते आकाश तिच्याकडे एकटक पाहत बसतो आणि आजी म्हणते, काय रे आकाश, म्हणजे इतका वेळ आपल्याच भूमीला पाहत बसणार आहेस का? एक काम कर ना, उभा कशाला राहतोयस, तिला आपल्या समोर बसव आणि आता तू आता तिच्या समोर बघत बस ना निवांतपणे, असं म्हणत इकडे आता आकाशला आजी छेडते, त्यावरती भूमी लाजते आणि आता ती मंगळागौरीची तयारी करायला जाते. आजी म्हणते, बघ बघ कशी लाजली, बघ कशी तुझी बायको, असं म्हणत आता मात्र भूमी इकडे येते आणि तिला खूपच लाज वाटते. ती सगळा राग आता मनूवरती काढते. मनू काय करतेस तू, नुसती बसून आहेस, मंगळागौरीची पूजा नाही करत, काय नाही करत. यावरती मनू म्हणते, ताई अगं माझ्यावरती कशाला राग काढतेस, सगळी तयारी तर मीच केलेली आहे ना. यावरती भूमी आता गप्पा बसते आणि हो हो तू सगळी तयारी केलीस, पण ह्या आकाशचं काय, हा आकाश का इकडे उगाचच उभा आहे? यावरती आकाश म्हणतो, मी नुसता उभा नाहीये भूमी, मी तुझ्याकडे पाहतोय, तुझ्याकडे पाहण्याचं सुद्धा माझं काम मी करतोच आहे ना, असं म्हणत आकाश आता भूमीला या सगळ्यामध्ये मुद्दाम छेडण्याचा प्रयत्न करतो. भूमी अधिकच लाजते आणि आता मंगळागौरीची तयारी करायला लागते. आता भूमी आणि आकाशचा हा रोमॅन्स चालू असतो. आजी हे सगळं पाहत असते आणि छानपैकी एन्जॉय करत असते. दोघांच्या क्षणामध्ये आजी सुद्धा आता छान रमलेली असते. तोपर्यंत इकडे आता तयारी होत असताना आजी म्हणते, तुमचं काय चाललंय? म्हणजे आता भूमी पुरणपोळ्या करत होती म्हणून तिला यायला लेट झाला. मानसी इकडे तयारी करत आहे, पण अभिजित तुझी बायको कुठे आहे, तिला काय इतका लेट झालाय? रघु जा बरं पौर्णिमाला बोलव, म्हणजे आता मंगळागौरीचं पूजन सुरू होईल, असं म्हणत आजी पौर्णिमाला बोलवण्यासाठी पाठवते. तोपर्यंत आता रघु पौर्णिमाला बोलवण्यासाठी वरती जातो. ज्या वेळेला रघु पौर्णिमाला बोलवण्यासाठी वरती येतो तोपर्यंत इकडे आता ती रागिणीला सांगत असते की मला हा कागद भूमीला द्यायला जमला नाहीये. मग रागिणी नेहमीप्रमाणे चिडते आणि तुला एक काम नीट जमत नाहीये, एक काम करशील तर शपथ, असं म्हणत तिच्यावरती चिडलेली असते. आता मलाच काहीतरी करायला पाहिजे, आता मी सुपांच्या माध्यमातून ही सगळं पत्र हे आकाशचं हे म्हणजे भूमीपर्यंत पोहोचवणार, असा आता रागिणी विचार करत असते. तोपर्यंत इकडे आता पौर्णिमा सांगते, द्या तो पेपर मी देते भूमीपर्यंत. त्यावरती रागिणी म्हणते, बाद झालं, एकदा तुझा डाव फेल झाला ना, आता मला करू दे. आता ह्या मंगळागौरीच्या कार्यक्रमाला जी सुपं येतील ना त्या सुपामधून हे लेटर तिच्यापर्यंत कसं पोहोचेल हे मी पाहणार, असं म्हणत आता इकडे तीन सुप ज्या वेळेला पौर्णिमा घेऊन येते त्यातल्या एका सुपामध्ये आता रागिणी तो एफ I आरचा पेपर चिटकवून भूमीसमोर आणण्याचा प्लॅन करते आणि तितक्यात रघु तिकडे पोहोचतो. रघुला पाहून रागिणीचे तीन तेरा वाजतात. ती रघुवरती चिडते आणि रघु तू माझ्यावरती पाळत ठेवून आहेस का? तू माझ्यावरती पाळत ठेवून मी काय करते ते बघतोयस का? काय करतोयस तू इकडे? माझ्या मागे मागे करण्याचं काम काय तुला?
असं म्हणत ती रघुवरती राग काढायला लागते. रघुवरती ज्या वेळेला राग काढते तेव्हा रघु म्हणतो, नाही नाही मालकीणबाई, म्हणजे अहो मी काही तुम्हाला फॉलो करत नव्हतो किंवा मी तुमच्यावरती पाठलाग करत नव्हतो, मला आजींनी पाठवलं की पौर्णिमा बाईसाहेबांना बोलवायला म्हणून मी आलो होतो. पौर्णिमा बाईसाहेब तुम्हाला आजींनी खाली मंगळागौरीच्या कार्यक्रमाला बोलवलंय आणि तेच तुम्हाला सांगण्यासाठी मी आलोय असं म्हणत रघु बापडा आता मात्र हे सगळं सांगतो. पण रघुने ऐकलेलं असतं कानाने, ते मात्र रघुच्या मनामध्ये अगदी कोरतं. रागिणी काहीतरी बोलत असते की सुपाच्या माध्यमातून भूमीसमोर सत्य आणायचं, आता नक्की यांच्या मनात काय असेल, सुपाच्या माध्यमातून काय सत्य समोर आणणार असतील, हा विचार रघुच्या मनामध्ये आता मात्र चांगलाच येत असतो. पण रघु खाली येतो. खाली आल्यावरती मग आता इकडे पौर्णिमा खाली येते. मंगळागौरीला बायका आलेल्या असतात, सगळे विधी चालू होतात, भूमी, आकाश आणि सगळेच जण एन्जॉय करत असतात. पण आता हा फक्त बायकांचा सण असल्यामुळे आकाश आणि अथर्व यांची तिकडून हकलपट्टी होते. पण त्याआधी पूजा वगैरे बाकी असते, ती पूजा करण्यासाठी गुरुजी येतात. गुरुजी आता भूमीला या सगळ्या मंगळागौरीचं महत्त्व सांगतात, सोळा ते जे मंत्र सांगतात त्याचे दोन सेट करून ठेवायला सांगतात. भूमी म्हणते सगळी सागर संगीत तयारी झालेली आहे. मग आता शिवलिंगाचं पूजन करण्यात येतं. आकाश आणि भूमी यांच्या हातून शिवलिंगाचं पूजन होतं आणि आता दोघं जण एकमेकांना वचनं देतात. आकाश सांगत असतो, भूमी मला सात जन्म तुझ्यासोबत घालवायचे आहेत, कोणत्याही प्रकारची लपवाछपवी आपल्या नात्यामध्ये नसणार आहे, याची काळजी मी घेणार आहे. कोणत्याही प्रकारचं लपवाछपवी न करता फक्त पारदर्शकता आपल्यामध्ये असेल याची मी पुरेपूर काळजी घेणार असं म्हटल्यावर ती भूमी सुद्धा वचन देते, हो आकाश, आपल्या नात्यामध्ये कोणत्याही प्रकारचा आता लपवाछपवी नाही, पारदर्शकता हाच महत्वाचं आहे असं वचन एकमेकांना देत असताना रागिणी म्हणते, द्या द्या द्या, एकमेकांना वचन द्या, पण या वचनाची पूर्ती होणार नाही किंवा या वचनाची कशी पूर्ती होते तेच मी बघते असं म्हणत रागिणी कपटी प्लॅन करत असते. इकडे आकाश आणि भूमी यांची पूजा संपन्न होते. आजी सगळ्यांना आशीर्वाद देते आणि आता सगळेजण पूजा करून झाल्यावरती एक एक प्रत्येक जोडपं पूजा करायला बसतं. सगळ्यांचं पूजन झाल्यावरती तोपर्यंत तिकडे प्रशांत आलेला असतो. प्रशांत आल्यावरती तो आकाशला बाहेर बोलवतो. आकाशला बाहेर बोलवलं ते आकाश म्हणतो, काय झालं प्रशांत, काही कळलं का? म्हणजे तांडेलच्या बायकोला कोणी भेटलं होतं किंवा भानुशाली आणि तांडेलच्या बायकोंची कोणी भेट करून दिली होती? यावरती आता प्रशांत म्हणतो, नाही तसं काही लीड कळली नाही, पण खरं सांगू का तर ना त्यांची सुगंधाची जी कामवाली आहे ना तिने जी बातमी सांगितली ना त्यामुळे इतकी गोष्ट मात्र नक्की की भानुशाली हे वकीलपत्र घेणार होते, पण भानुशाली जेलमध्ये गेल्यामुळे त्या सुगंधानी चिडून एका फोनवरती बोलत होती की आत्ता तर भानुशाली जेलमध्ये गेल्यात तर माझ्या नवऱ्याला नवीन कोणीतरी वकील पहिला बघून द्या. हे सुगंधा कुणासोबत बोलत होती ना, आणि तीच ती व्यक्ती असणार आहे ज्या व्यक्तीने सुगंधा आणि भानुशाली यांची भेट घडवून आणली. ती व्यक्ती कोण आहे हे आपल्याला शोधलं पाहिजे. तोपर्यंत हे सगळं अभिजित ऐकत असतो आणि अभिजित विचार करत असतो या आकाशपर्यंत काही माहिती पोहोचण्याच्या आधीच या सगळ्यामध्ये मला आता काहीतरी करायला पाहिजे, आईच्या कानावरती ही बातमी घालायला पाहिजे की अजूनपर्यंत इतकीच बातमी आकाशला समजलेली आहे असं म्हणत अभिजित ताबडतोब आईला हे सांगण्यासाठी निघतो. तोपर्यंत आकाश म्हणतो आपल्याला या सगळ्यामध्ये शोध घेतला पाहिजे की ती व्यक्ती कोण आहे ज्या व्यक्तीने भानुशाली आणि तांडेल यांची भेट घडवून आणली होती. इकडे मात्र हे सगळं ऐकल्यामुळे अभिजित थोडासा साव सावधान होतो. तोपर्यंत आता बायकांचे खेळ चालू होतात आणि आता बायका बायका खेळ खेळत असताना तुम्ही आता सगळ्यांनी मिळून छानपैकी उखाणे घ्या, गेम खेळा असं सांगितलं जातं. एक एक करत सगळ्यांना उखाणा घ्यायला सांगितला जातो. सगळ्यात पहिले मानसीला उखाणा घ्यायला सांगितल्यावरती मानसी आता इकडे छानपैकी एक उखाणा घेते. सौभाग्याचे अलंकार, सौभाग्याचा अलंकार हिरवा चुडा घातला मी हातात आणि अथर्व नावांचं नाव घेते असं म्हणत मानसी सुंदर उखाणा घेते. सगळेजण वाव वाव म्हणायला लागतात. इकडे आता अथर्व सुद्धा वाव म्हणणार तर आकाश म्हणतो अरे गप्प बस, नाहीतर इकडून आपली हकलपट्टी होईल. त्यानंतर पौर्णिमाला उखाणा घ्यायला सांगितलं जातो. पौर्णिमा पण असाच काहीतरी उडत उडत उखाणा घेते, कुणी टाळ्याच वाजवत नाही, सगळेजण फिदी फिदी हसायला लागतात. पौर्णिमा म्हणते काय झालं, माझा उखाणा चांगला नव्हता का, कुणीच मला टाळ्या नाही वाजवल्या. मग सगळेजण टाळ्या वाजवायला लागतात. त्यानंतर भूमीची वेळ येते. भूमी आता इकडे छानपैकी उखाणा घ्यायला लागते आणि आता ती आता उखाणा घेते की संसारामध्ये संसारामध्ये आम्ही नांदणार सुखी आणि समाधानी असं म्हणत भूमी पुढचा उखाणा घेणार तर भूमीला ठसका लागतो. ठसका लागल्यावरती भूमीला सगळेजण काय झालं काय झालं असं विचारत असताना आकाश खाली येतो आणि आता तो उखाणा पूर्ण करतो की या सगळ्यामध्ये आकाशला लाभू दे, म्हणजे इकडे आता भूमीला लाभू दे आकाशची होण्याची सौभाग्यवती असं म्हणत तो उखाणा तो पूर्ण करतो. सगळेजण आकाशकडे पाहतात आणि आता टाळ्या वाजवायला लागतात. त्याच वेळेला इकडे भूमी आकाशकडे प्रेमाने पाहते तर बायका म्हणतात इकडे पुरुषांचं काय काम आहे, तुम्ही दोघं जण इकडे कसे काय? अथर्व म्हणतो काही नाही मी फोटो काढतोय. आकाश म्हणतो नाही नाही मी फोटो काढतोय. दोघं जण मी फोटो काढणार की तू फोटो काढणार असे आता भांडत असताना बायका म्हणतात काही नाही तुम्ही इथून निघा बरं. यावरती आकाश म्हणतो अथर्व तू जा, मी फोटो काढतो इकडे. अथर्व म्हणतो दादा तू जा, मला हे सगळं बघायचं आहे. बायका म्हणतात कुणीही इकडे थांबणार नाही, आत्ताच्या आत्ता इथून निघायचं बरं. यावरती पौर्णिमा टोमणा मारते, हे बरं आहे आमचे हे मात्र या काशी मध्ये पडतच नाहीत, या सगळ्यामध्ये आमचे हे अजिबात पडत नाहीत आणि आता त्यांना ह्या अशा गोष्टी आवडतच नाहीत असं म्हटल्यावरती आकाश आता भूमीकडे पाहतो आणि भूमी आकाशला तू आता इथून जा असं सांगते. मग मात्र आकाश तिकडून निघून जातो, अथर्व पण निघून जातो आणि छानपैकी आता मंगळागौरीचा कार्यक्रम रंगतो. खेळ खेळले जातात आणि याच्यातच रागिणीचा डाव असतो तो म्हणजे एका सुपामध्ये टाकून आता इकडे भूमीला ते एफ आय आरचं लेटर द्यायचं जेणेकरून आकाशची सत्यता समजता येईल. एक एक करत सगळेजण खेळत असतात आणि त्याच वेळेला पौर्णिमाचा तोल जातो, पौर्णिमा खाली पडते.
हे सगळं दृश्य रागिणी पाहत असते. आता सुपांचा खेळ येतो. वेगवेगळे सुपा आणून बाकीच्या बायकांना दिल्यावरती रागिणी सांगते, तुमच्या तिघींसाठी तीन स्पेशल सुपा आता माझ्याकडे आहेत, ती सुपं तुम्ही माझ्याकडचीच घ्यायची. ती आता एक एक सूप करून पहिले आता इकडे मानसीला सूप देते, मग पौर्णिमाला सूप देते आणि भूमीच्या सूपामध्ये एफ आय आरचा पेपर चिटकवलेला असतो, ते सूप भूमीच्या समोर करणार, भूमी ते सूप घेणार. पण तोपर्यंत इकडे आता भूमीच्या हातात ते सूप लागायच्या आधीच मानसी म्हणते, अगं ताई दिव्यामधलं तेल संपलंय, तेलाची बुदली तू कुठे ठेवलेली आहेस? यावरती आता ते सूप न घेता इकडे तिला मानसीला भूमी सांगते, थांब मी आले, मी ते सूप देते तुला, म्हणजे मी ते तेल कुठे आहे ते तुला देते. असं म्हणत मानसीला तेल देण्यासाठी ज्या वेळेला भूमी जाते तोपर्यंत सूप देण्याचं राहून जातं. मग पुन्हा एकदा रागिणी आवाज देते, भूमी अगं तुझं सूप घे ना. यावरती भूमी आता पुन्हा सूप घ्यायला येणार, तितक्यात तिथे आता येतो तो म्हणजे प्रशांत. भूमीच्या हातात सूप पडेपर्यंत प्रशांत म्हणतो, ताई, असं म्हणत तो आता सगळ्यांना थांबवतो आणि आईने तुमच्या तिघींसाठी सूप पाठवून दिलेत. म्हणजे आई इकडे नाहीये ना, तर जायच्या आधीच तिने सगळी तयारी करून दिली होती आणि आई मला म्हटली की तू ही तीन सूपं घेऊन जा, म्हणजे या सुपांच्या रूपाने माझा आशीर्वाद तिघीपर्यंत पोहोचेल, तुम्ही तिघींनी या सुपाने खेळावं असं आईचं म्हणणं आहे. आता इकडे रघुकाकांना आनंद होतो, कारण या सुपामध्ये काहीतरी गोम दडले खरी हे रघुकाकांना माहिती असतं. मग सूपच बदललं गेलं तर सगळाच प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार. यामुळे रघुकाकांच्या चेहऱ्यावरती एक छान स्माईल येतं आणि रागिणीचा चेहरा मात्र पूर्णपणे पडतो. इथे रागिणीचा डाव पूर्णपणे फेल झालेला असतो. भूमीला हे सगळं सत्य सांगण्याचा डाव तर फेल होतो, पण भूमीसमोर हे सत्य न येता आकाशच्या मनस्थितीचं सत्य मात्र नियती आता आणणार असते आणि या सगळ्यामध्ये भूमीला मागील गोष्टी आठवायला मदत होणार असते. आता रक्षाबंधन येतं. रक्षाबंधनला आता मात्र इकडे दोघं जण रक्षाबंधनसाठी आरती करत असतात. प्रशांत असतो आणि समोर भूमी असते. प्लॅन प्रमाणे प्रशांत एक बोन्सायचं झाड म्हणजे ज्याची वाढ खुंटवलेली असते, मोठ्या म्हणजे वडाचं किंवा आंब्याचं किंवा अशी मोठी मोठी वृक्ष त्याला कुंडीत लावून त्याची वाढ खुंटवायची आणि त्याला छोटंसं शोचं झाड बनवायचं. ते बोन्सायचं झाड आता मात्र तो भूमीला देतो. तर भूमी म्हणते, मला हे असं ना वाढ खुंटलेलं झाड पाहिलं ना की खूप अस्वस्थ होतं. त्यावेळेला आजी समोर येते आणि असं कधीतरी तुझ्या नवऱ्यासोबत झालं तर, तुझ्या नवऱ्याची मानसिक अवस्था अशी झाली तर, असं म्हणत ती भूमीला हिंट देते. तोपर्यंत भूमी विचार करते, आजी असं का म्हणते, आकाशची वाढ का खुंटेल? आणि त्याच वेळेला रघुआका येतात की आकाश बाबा बघा वरती काय करतायत, चला मालकीणबाई तुम्ही वरती चला, आकाश बाबांचं काय चाललंय ते बघा. भूमीला कळत नाही की रघुआका असे का बोलतायत, आकाशचं काय चाललं असणार. मग मात्र भूमी धावत पळत वरती येते. तर आकाशने जुनाचा ड्रेस घातलेला असतो लहान मुलांचा, हातामध्ये टुटुरा घेतलेला असतं आणि तो आता टेरेसवरती चालत असतो. भूमी हे सगळं पाहते आणि आकाश लहान मुलासारखा का वागतोय भूमीला काही कळतच नाहीये. भूमी एकटक आकाशकडे पाहत बसते आणि काहीतरी तिला आठवायला लागतं. भूमीच्या डोक्यामध्ये विचार येतो की हे दृश्य मी कधीतरी पाहिलंय का, काय घडतंय माझ्यासोबत, याच्या आधी मी हे सगळं अनुभवलंय का?
भूमी विचारच करत बसते आणि आता या सगळ्यामध्ये भूमीच्या समोर येणारा आता मात्र सत्य भयानक असतं. भूमीला हे सत्य आठवल्यावरती तिचा भूतकाळ समोर येऊन घडलेली घटना, तिचा घडलेला भूतकाळ हा सगळा तिला आठवल्यावरती, रागिणीची कारस्थानं समोर आल्यावरती भूमी यापुढे काय निर्णय घेणार हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.